छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शरणापूर खुलताबाद राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या हौजा मूर तलाव सध्या गंभीर धोक्यात आला आहे. इंडोरन्स कंपनीच्या बांधकामामुळे तलावाच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह उभे झाले आहेत.
इंडोरन्स कंपनीच्या सेवक ट्रस्टने तलावाच्या पाळीवर काम केल्याने तलावाचा सांडवा बंद झाला आहे. यामुळे तलाव तुडुंब भरून पाणी ओसंडण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कंपनीने तलावाच्या पाळीवर तारेचे कुंपणही केले असून त्यामुळे परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. तलावाची सांडवा बंद असल्याने तलावाचे पाणी महामार्गावर आले आहे. या पाण्याच्या प्रवाहामुळे महामार्गावरील लोखंडी पूल वाहून जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालण्याची मागणी होत आहे.
मी मनोज काळे, माजी सरपंच मावसाळा. कागजीपुरा व मावसाळ्या हद्दीमध्ये रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे अतिवृष्टी झाली तरी नॅशनल हायवे खेटून एक हौजामूर तलाव आहे, त्याचा सांडवा इंडोरिस कंपनीने तलाव खाली बांधकाम केले व सांडवा बुजला तरी पाणी रोडवर जात आहे व तळ्याच्या पाळीवरून पाणी कलाटण्याची शक्यता आहे.
सुरुवात झालेली आहे.
तरी शासनाने याच्यावर लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी व गावकऱ्यांनी व शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
मॅडम, कागजीपुरा येथे रात्रीपासून जे पाऊस झाला मुसळधार, त्या प्रकरणामध्ये ॲडनॉर कंपनीने सेवक ट्रस्टने जे तर पाळ बंद केली या डॅमची, आणि त्याचं पूर्ण पाणी जे तर तुमच्या महामार्गावर येते, त्या संदर्भात तुम्ही काय कारवाई करणार?
सर, आता आम्ही एवढ्यात माझं त्यांच्याशी बोलणं झालंय, तर त्यांना सांगितलंय की तुमच्यामुळे हा प्रॉब्लेम झालाय, जे मातीचे ढिगार त्यांनी रस्त्यावर टाकलेत साईडला, तर त्यांना ते तात्काळ काढायला सांगितलेत आणि ते काढत पण आहेत. आपण पण आपल्याकडून साईडला ड्रेन करून घेत आहोत आणि उद्या अजून त्यांच्यामुळे काही प्रॉब्लेम होत असेल तर शासनाची नक्कीच त्यांच्यावर कारवाई होणार, कारण त्यांच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
नाही, इतकी अतिवृष्टी होणार हे माहीत असल्यानंतर विशेष तुमचं महामार्गांनी या लोकांना अगोदर नोटीस नाही बजावलंय का?
हा सर, आमच्या महामार्गाची हद्द 50 फूट पर्यंत आहे.
अच्छा
50 फूट पासून त्याची बिल्डिंग लाईन म्हणजे कंपाऊंड वॉल चालू होतीये.
अच्छा,
हा, तर आम्ही आमची हद्द तर नेहमी क्लिअरच ठेवतो, पण त्यांना आम्ही मागे पण एकदा येऊन नोटीसच्या वेळेस त्यांच्या लोकांना आम्ही सूचना दिली की बाबा ते मातीचे ढिगार काढून घ्या.
हा, नाही, आता अतिवृष्टीमुळे हे पाणी तुमच्या पूर्ण महामार्गामध्ये घुसतंय आणि हा ब्रिज जे आहे तो वाहून जाण्याच्या याच्यामध्ये मार्गावर आहे, हा, तर याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहे आता?
हा, आता सध्या तर आम्ही करत आहोत की ते सीडी वर्क मध्ये सर्व पाणी टाकत आहोत.
अच्छा,
हा, साईडचं जेवढं आहे जेसीबी लावून आम्ही ते पाणी तिकडे सीडी वर्क मध्ये डायव्हर्ट करतो.
नाही, इंडुरन्स सारखी मोठी कंपनी आहे तर ते काही करतील असं का?
त्यांना त्याबद्दल पण माझं बोलणं झालंय की उद्या ते पाणी जर रस्त्यावर आलंय आणि तुम्ही ती ड्रेन बुजवली तर याला जबाबदार तुम्हीच राहणार आहे.
कारण रोड आमचा आहे, आम्ही सगळं करतोय आणि तुम्ही ते बुजवताय. आम्ही करतोय काम आणि तुम्ही बुजवताय, तर प्रॉब्लेम तुम्हाला होणार आहे ना.
नाही, मग यावर तुम्ही कारवाई करणार का या लोकांवर?
हो, 100%.
काय एखादी मोठी कंपनी आहे, नावाजलेली कंपनी आहे, त्यामुळे हा?
नाही, आम्ही आमच्या
तेरी भी चूप मेरी भी चूप असा काही प्रकार?
तसं काही कुठला प्रकार तर होत नाही. आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना बोलू, वरिष्ठ, असा असा प्रॉब्लेम आहे, त्यांना पत्रव्यवहार करू आणि जसं पुढे गाईडलाईन मिळेल आम्ही तसं काम करून घेऊ, जसे आम्हाला वरतून
आपलं
एकीकडे विकास कामं आणि दुसरीकडे नैसर्गिक जलस्रोताचा प्रश्न, दोन्ही संतुलित ठेवणे ही प्रशासनाची मोठी जबाबदारी आहे. हौजा मूर तलावाच्या प्रश्नाकडे त्वरित लक्ष देऊन संभाव्य आपत्ती टाळणे गरजेचे आहे.